दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
वाढत्या तापमानाचा फटका धुळे जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसला असून कांद्याला हमीभाव मिळेल या आशेने चाळीत साठवून ठेवलेला कांदा अखेर सडून गेल्याने हा कांदा फेकून देण्याची वेळ शेतकऱ्यावर आली आहे. धुळे जिल्ह्यातील उडाणे गावातील अनेक शेतकऱ्यांनी सडून गेलेला कांदा आपल्या शेतातच फेकून दिला असून कांद्याला हमीभाव मिळेल तसेच निर्यात बंदी उठेल या आशेवर आपण कांदा चाळीत साठवून ठेवला होता. मात्र कांद्याचे झालेले नुकसान बघता सरकारने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली आहे.
कांदा मी जवळपास चार एकर लावलेला होता साहेब. चार एकरमध्ये आलेला ब बरोबर आलेला आहे कांदा, पण कांदा येऊन तो कांदा वातावरण जास्तच टेम्परेचर असल्यामुळे कांदा थांबला नाही. आणि जर त्याच वेळेस जर कांदा विकला असता, भाव राहिला असता, तर मी त्याच वेळेस हा कांदा विकला असता, चाळमध्ये भरण्याची गरज आली नसती. पण शासनाने कांदा निर्यातच उठवली नाही, त्याच्यामुळे ही वेळ आली. चाळमध्ये भरण्यास आता एकच महिना जवळजवळ झालेला आहे. एक महिन्यातच हा पूर्ण कांदा काढून फेकावा लागलेला आहे. पण काय नाईलाज आहे, आता शासनाने आमच्याकडे पाठच फिरवलेली आहे, त्याला काय करणार याचं तुम्ही सांगा.
आता मागणी काय तुमची?
आता मागणी एकच आहे, जवळ आता समजा माझं जे वैयक्तिक नुकसान झालेलं आहे ते तर शासन काही भरून देणार नाही, पण जे आता माझे बाकी शेतकरी बांधव राहिलेले आहेत त्यांचं तरी नुकसान करू नये असं माझं शासनास विनंती आहे आणि मोदी सरकारला आवर्जून विनंती आहे, तर असं कधी शेतकऱ्याचं नुकसान करू नये बुवा अशी माझी शासनास विनंती आहे.
उद्याला मोदी सरकारचा तिसरा अ, शपथविधी होणार आहे.
हा,
काय मागणी आपली आता, काय अपेक्षा आहे?
मोदी सरकारजवळ माझी अपेक्षा एकच आहे, तर शेतकऱ्यांना एवढंच काही वाऱ्यावर किंवा धारीवर धरू नये ही माझी शेतकरी म्हणून मोदी सरकारला विनंती आहे.
शेती पिकांना भाव नसल्याने शेतकरी आधीच चिंतेत आहे. त्यात आता मिळालेले उत्पादन देखील फेकून देण्याची वेळ शेतकऱ्यावर आली आहे. दरम्यान सरकार आता तरी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देईल की नेहमीप्रमाणे शेतकऱ्यांना प्रतीक्षाच करावी लागेल हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.